राष्ट्रवादीचे मंत्री इतर कामात व्यस्त राहणार असतील तर मंत्रिपद सोडावं लागेल असा इशारा थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्र्यांना दिलाय. तसेच पालकमंत्र्यांना 3 दिवस मतदारसंघांसाठी काढावेच लागतील अशी अट देखील त्यांनी घातली आहे. नागपूर येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून चिंतन शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या शिबिराला राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री, खासदार, आमदार यांच्यासह वरिष्ठ नेते यांची देखील उपस्थिती होती. या चिंतन शिबिरात मार्गदर्शन करताना अजित पवार म्हणालेत की आपल्या पक्षाच्या वतीनं आयोजित राष्ट्रवादी चिंतन शिबिरात तुम्हा सर्वांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आज माझं मन खूप भरून आलं आहे. या सभागृहामध्ये आपले जवळपास 500 वरिष्ठ अधिकारी, नेते आणि सहकारी उपस्थित आहेत. मी आजूबाजूला पाहतो तेव्हा मला गर्दी दिसत नाही, मला माझं कुटुंब दिसतंय. तुमच्या प्रत्येकाच्या पाठीशी लाखो लोक उभे आहेत आणि तुम्हा सर्वांना आणि सर्वांच्या उपस्थितीमुळे मला नव्यानं उमेद मिळते, नव्यानं आशा मिळते, पुढे जाण्याची ताकद मिळते असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. पण यासोबतच मतदारसंघात विशेष लक्ष घालण्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि जर विशेष लक्ष घातलं नाही तर मंत्रिपद सोडावं लागेल असा इशारा देखील थेट त्यांनी दिला आहे.